amravati जिल्ह्यातील रसुलपूर सुकळी ग्रामपंचायतीच्या हद्दीत नवीन वस्तीत नागरिकांना पाणी भरण्यासाठी विरोधकांचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात नागरिकांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे की पाणी मिळवण्याचा हक्क प्रत्येक नागरिकाचा आहे. पाणी मिळवण्यासाठी प्रशासनाच्या मदतीने तातडीने योग्य उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी युवा संमेलन पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.
मी गणेशदास गायकवाड, कार्यकर्ता, सुकळी ग्रामपंचायतच्या खुल्या जागेवर जे सरकारी जागा आहे त्या ठिकाणी अतिक्रमण करून काही लोक, अतिक्रमण म्हणण्यापेक्षा जीवनाचा सहारा पाहिजे म्हणून, झोपडी असावी म्हणून त्या ठिकाणी ते राहत आहेत. परंतु त्या ठिकाणच्या सर्व लोकांकडे, जे लोक जे जे अतिक्रमण म्हणतात त्या लोकांकडे रेशन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड हे सर्व असून तिथले हे मतदान करणारे नागरिक असून त्या ठिकाणी रहिवासी आहेत. परंतु ग्रामपंचायतने ठराव घेतला की ही झोपडपट्टी आम्हाला उठवायची आहे. ठीक आहे, उठवायची आहे, पण त्यांच्या विरोधामध्ये आम्हीसुद्धा, आमचे वकील ठाकूर साहेब आहेत, वर्माजी आहेत, यांच्या वतीनं आम्ही निवेदन दिलं आहे कलेक्टर साहेबांना की आम्ही या ठिकाणचे नागरिक असताना आम्हाला उठवण्याचं षडयंत्र या ठिकाणचं हे हाणून पाडलं पाहिजे. त्यावर कलेक्टर साहेबांनी सकारात्मक भूमिका घेतली. परंतु गाव ही अत्यंत घिसाडघाई करून त्यांना उठवण्याचा प्रयत्न करत आहेत. ते कायद्याने जे होईल ते होईल, परंतु त्या ग्रामस्थ लोक त्या ठिकाणी हे जे राहतात, मुलंबाळं घेऊन बेघर लोक आहेत, बेसहारा लोक आहेत, भूमिहीन लोक आहेत, त्या लोकांना पाणी भरण्यासाठी ग्रामपंचायतच्या वतीनं हाकलून देण्यात येत आहे. मी सरपंच साहेबांना सकाळी फोन केला का तुम्ही पाण्यापासून कोणाला वंचित ठेवू शकत नाही. मानवाचे अन्न, वस्त्र, निवारा ही अत्यंत महत्त्वाची गरज आहे. पाणी हे जीवन आहे आणि जीवनच जर तुम्ही उद्ध्वस्त करत असाल तर तुम्ही ही ग्रामपंचायत सुकळीची ही यांच्या जीवावर वटली आहे की काय? एखादी कारवाई एखाद्या दुश्मनावर कशी करता येईल अशा पद्धतीचं ते लोक वागत आहे. माझी त्यांना विनंती आहे की गावकऱ्यांनी सामंजस्यपूर्ण जे काही न्याय होईल तो होईल, झोपडपट्टी उठेल बसेल हा नंतरचा विषय आहे, पण आज त्यांना पा तातडीनं पाण्याची गरज आहे. लहान मुलं बाळं आहेत, महिला आहेत, दूरवरून पाणी आणावं लागते पाच पाच किलोमीटरवरनं. साधं हँडपंपवर गेल्यानंतर त्यांची भांडीगुंडी फेकून देतात. ही अत्यंत लाजिरवाणी बाब आहे आणि यांच्यावर ही जे मानवीय जे गरज आहे ह्या मानवीय हक्काचं हनन होत आहे, म्हणून शासनाने तातडीने यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा पर्यायी त्या ठिकाणी हँडपंप उभारून द्यावं, जेणेकरून होणारा जो विध्वंस आहे, होणारा जे काही पुढच्या घटना आहेत त्या अनुचित घटना घडणार नाही, यासाठी शासनाने सतर्क राहावं एवढीच विनंती करतो आणि सर्वांना न्याय द्यावा विनंती विनंती करून थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय maharashtra.
रसुलपूर सुकळी ग्रामपंचायतीतील पाणी प्रश्नावर नागरिकांमध्ये मतभेद असून यावर एक सकारात्मक तोडगा करण्यासाठी संवाद साधला जात आहे. पाणी हा सर्वांचा हक्क असल्याने लक्षात घेत संबंधित स्थानिक प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे.